नमस्कार सर्व मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांचे कृषी समृद्धी न्यूज या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण कृषी समृद्धी न्यूज हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सर्व शेतकरी मित्रांना प्रथमतः विनंती असेल, कृषी समृद्धी न्यूज हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोजचे दैनंदिन मोसंबी बाजारभाव घरबसल्या बघता येईल. आजच्या दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये नंबर 1 क्वालिटीच्या मोसंबीला 39,000 ते 41,000 रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर नंबर 2 क्वालिटीच्या मोसंबीला दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये 39,000 ते 40,000 रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. 3 नंबर प्रतीच्या मोसंबीला 37,000 ते 38,000 रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. 4 नंबर क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये 30,000 ते 32,000 रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. 5 नंबर क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये 23,000 ते 24,000 रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तसेच पिवळा व मंगू झालेल्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये 27,000 ते 28,000 रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तसेच उत्तर प्रदेशमधील लखनौ या ठिकाणी आज मोसंबी मार्केटला 32,000 ते 35,000 रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. गोरखपूर या ठिकाणी आज मोसंबीला 30,000 ते 32,000 याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तसेच आग्रा या ठिकाणी आज मोसंबी मला 30,000 ते 32,000 रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. हे होते आज दिनांक 1 ऑक्टोबर 2024चे आतापर्यंत हाती आलेले मोसंबी बाजारभाव. यामध्ये दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये 1 ते 2 रुपयांनी मोसंबी बाजारभावामध्ये थोडीशी घसरण बघायला मिळाली, पण एकंदरीत बाजारभाव जवळपास सारखेच आहे. हे होते आजचे दिल्ली येथील मोसंबी बाजारभाव. भेटूया पुढील व्हिडिओत. धन्यवाद. जय जवान, जय किसान.